Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. नवे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपण जाहीर माफी मागा. तुमच्याच पायगुणामुळे झालंय तर तुमची सत्ता आल्यावर आलेला महापूर आणि त्या पुरात गेलेले बळी ही काय तुमच्या पायगुणाची देण आहे का? दीपक केदार, राष्ट्रीय अध्यक्ष, ऑल इंडिया पॅन्थर सेना, प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. नव्या मुख्यमंत्र्यांनी माफी मागावी. हा देश पायगुणावर चालत नाही, हा देश संविधानावर चालतो. ओबीसींना आरक्षण संविधानामुळे मिळते. पायगुणावर न्यायालय कायदा चालत नाही. तुमच्या पायगुणामुळे झालंय तर मग तुमचीच सत्ता आल्यावर आलेला महापूर आणि त्या पुरात गेलेले बळी ही काय तुमच्या पायगुणाची देण आहे का? अंधश्रद्धा हेच का तुमचं हिंदुत्व? हे राज्य संत गाडगे महाराजांचे, महात्मा फुलेंचे. नरेंद्र दाभोलकर तर शहीद झाले. मुख्यमंत्री पायगुणाची भाषा करून संविधान नाकारतात हे दुर्दैव आहे. त्यांनी माफी मागितली पाहिजे. हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या विज्ञानवादी संविधानावर चालतो. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या वैचारिक दिवाळखोरीचा निषेध करतो. दीपक केदार, राष्ट्रीय अध्यक्ष, ऑल इंडिया पॅन्थर सेना.
ओबीसींचं राजकीय आरक्षण कायम ठेवल्यावर महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री म्हणतायत की आमच्या पायगुणामुळे हे आरक्षण कायम राहिलं. मुख्यमंत्री पदावरती बसलेलं व्यक्तिमत्व जर अंधश्रद्धेला थारा देत असेल, हा महाराष्ट्र संत गाडगे बाबांचा, हा महाराष्ट्र महात्मा फुलेंचा, की ज्यांनी अंधश्रद्धेच्या विरोधात लढा दिला, नरेंद्र दाभोळकरांचा तर बळी गेला. अतिशय संवैधानिक जबाबदार पदावरती बसलेले महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री जे हिंदुत्व हिंदुत्व करत असतात ते म्हणतात की सुप्रीम कोर्टाचा आलेला निकाल आमच्या पायगुणामुळे आलाय. पायगुणावरती व्यवस्था चालते का? पायगुणावरती देश चालतो का? पायगुणावरती न्यायालय चालतात का? मुख्यमंत्री म्हणून जर असे स्टेटमेंट येत असतील तर ही वैचारिक दिवाळखोरी आहे. पायगुणामुळे इथं काहीच होत नाही एकनाथ शिंदे, संविधानामुळे या ठिकाणी निर्णय आलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा हा न्यायालयाच्या मार्फत निर्णय आलाय, तो पायगुणावरती घालू नका. आणि जर पायगुणावरच घालायचंय तर ओबीसीच्या आरक्षणाचा निकाल तुमच्या पायगुणामुळे आला, मग तुमचं सरकार येऊन या महाराष्ट्रामध्ये जो महापूर आलाय आणि त्या महापुरामध्ये जे बळी चाललेत, अर्धा महाराष्ट्र पाण्याखाली गेलाय, ते पण तुमच्या पायगुणामुळे झालं म्हणायचं का? म्हणजे संकट आलं तर निसर्गावर घालायचं आणि न्यायालयाने निकाल दिला की पायगुणामुळे झाला म्हणायचा. हा देश संविधानावरती चालतो, हे तुमचं स्टेटमेंट पाठीमागे घेतलं पाहिजे आणि संविधानाचे आभार मानले पाहिजेत. ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेची भूमिका आहे. या पायगुणाच्या स्टेटमेंटचा ऑल इंडिया पॅन्थर सेना जाहीर निषेध करत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.